आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष पापामिया पटेल यांनी रमजान सणाच्या निमित्तानं इफ्तार पार्टीचं आपल्या मस्जिदीमध्ये आयोजन केलेलं आहे. चांदशाहवाली सामाजिक प्रतिष्ठान खूप उत्कृष्ट काम करत आहे, याची आजची पावती आम्हाला पाहायला मिळते आहे. मुळात मी फक्त तीनच गोष्टी बोलणार आहे, निसारभाईंनी सगळं बोललेलं आहे. आज जे नागपूरमध्ये घडतं आहे ते त्या लोकांपुरतं घडतं आहे, आपल्या देशामध्ये ते कधीही घडणार नाही. कारण तुमच्या आमच्यासारखे लोक जर समजदार असतील तर हा देश अबाधित ठेवण्याचं काम आपल्या मोहम्मद पैगंबरांनी सुद्धा केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा केलेलं आहे. ही ताकद खऱ्या अर्थानं म्हणतात ना, राम रहीम वाद नको, आधी एकमेकांची मने सांधा, मनात मंदिर आणि काळजात मस्जिद बांधा, गणपतीत वाजावे ढोल आणि मोहरममध्ये ताशा, तुमच्या आमच्या हृदयात पाजावे फक्त माणुसकीची भाषा. माणुसकीची भाषा जिवंत ठेवण्याचं काम या देशामध्ये मोहम्मद पैगंबरांनी केलंय आणि या गावामध्ये पापामियांनी केलंय, निसारबाईंनी केलंय, राजूभाईंनी केलंय आणि पांडुभाईंनी, रियाजभाईंनी सुद्धा केलंय. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, तुमच्यामध्ये आम्हाला मोहम्मद पैगंबर दिसतायत, आमच्या लोकांमध्ये आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज दिसतात, दुसुंगे साहेबांमध्ये आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज दिसतायत. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, एकात्मता हे देशाचं खऱ्या अर्थानं प्रतीक आहे. तुम्हाला माहिती असेल की नाही मला माहित नाही, रमजान या शब्दामध्ये राम घेतल्याशिवाय मुस्लिम समाजाचा रमजान कधीही पूर्ण होत नाही. रमजान आणि दीपावली, हिंदूंची दीपावली म्हणजे मुस्लिम समाजाचा अली घेतल्याशिवाय हिंदूंची दीपावली कधीच पूर्ण होत नाही. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हिंदू मुस्लिमांची एकात्मता आपल्याला पाहायला मिळते. मुस्लिम समाजामध्ये सात आठ छे हा शब्द आणि हे अक्षर खूप शुभ मानलं जातं, परंतु आमच्या गणपतीला सुद्धा एकवीस मोदक लाडू दिले जातात नैवेद्य म्हणून. सात आठ छे ची बेरीज होती एकवीस. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीमध्ये आज आपल्याला एकात्मता पाहायला मिळते. आणि आपल्या भातुडी गावामध्ये आज जर आपण पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण सगळे गुणा गुन्ह्या गोविंदाने वागत आहोत, राहत आहोत आणि भविष्यात सुद्धा राहणार आहोत. मला असं वाटतं आजची जी आपली जी फळी आहे का, एवढी चांगली आणि एवढी सक्षम फळी निसर्ग मला वाटत नाही की भविष्यात कधी होईल की नाही, कारण एवढे समजदार मुलं आहेत, दोन्ही बाजूचे लोक खूप चांगले वागतात आणि म्हणून आपलं गाव एवढं चांगल्या प्रगतीपथावर आहे. आज निलेशजी लंके साहेब या ठिकाणी येणार आहेत, थोडासा त्यांना उशीर होईल, पण ते सुद्धा मागल्या वेळेस कार्यक्रमाला आले होते. तर तुम्हाला आज पण सांगतो, त्यांच्यामध्ये सुद्धा एकात्मता बघा. आम्ही आमच्या म्हणजे आपल्या कार्यक्रमाला म्हणजे नृसिंह जयंतीला त्यांना बोलवलं, ते म्हणला मला ते म्हणाले ते म्हणाले की आता मला वेळ नाही, परंतु तुम्ही दिलेला शब्द ते कधीच टाळत नाही. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात एकनिष्ठता, याला म्हणतात त्याग. या सगळ्या आपल्या लोकांनी त्यांच्यासाठी जे केलं ना ते कोणीच करू शकत नाही, ही त्यांना जाण आहे. आता एवढे मोठे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांना लगेच वेळ मिळत नाहीये, परंतु त्यांनी पिनू म्हणजे पापामिया पटेलांना शब्द दिला, मी शंभर टक्के येणार आहे.
म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे काय की त्यांना माहिती आहे की फक्त मराठा समाज, हिंदू समाज मला मतदान करत नाही, मुस्लिम समाज सुद्धा तेवढ्या ताकदीनं माझ्या पाठीमागे उभा राहिला, म्हणून मी या नगर दक्षिण मतदारसंघामध्ये प्रचंड मताने विजयी झालेलो आहे. हे सांगायची गरज कोणालाच नाही, ही प्रत्येक लोकांना कळते. सांगायचा मुद्दा काय, आज जर या ठिकाणी आपण मुस्लिम समाज आहे पण ते आज निलेश लंके साहेबांना मतदान करतात ना, याला म्हणतात प्रेम. आपण फक्त एका जातीपुरतं, एका समाजापुरतं कधीच मर्यादित राहिलं नाही पाहिजे. आणि आज मला दोन गोष्टी आणखी एक महत्वाच्या सांगायच्या आहेत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती केली, पण त्या शिवजयंतीमध्ये सर्वात जास्त देणगी देणारा समाज म्हणजे मुस्लिम समाज आहे. ही प्रेमाची गोष्ट आहे, ही एकात्मतेची गोष्ट आहे. आणि ज्या दिवशी आम्ही शिवजयंती साजरी करत होतो त्या त्या आदल्या दिवशी या ठिकाणी आज पाप पांडुभाई पटेल बसलेले आहेत. बारा वाजेपर्यंत बॅनर लावण्याचं काम आज जर पांडुभाई पटेलांनी केलं असेल तर नागपूर सारखे अपवाद आम्ही कधीच फेटाळून लावू. उद्धव साहेब खरं आहे का नाही? हा? अशा किरकोळ घटना घडत असतात, पण त्या घटनेला आपण अजिबात कोणी महत्व द्यायचं नाही, कारण हा आपला देश एखाद्या नेत्यावर कधीच चालत नाही, हा आपला देश एखाद्या फक्त प्रशासनावर कधी चालत नाही. आपला देश चालतो हा सर्वसामान्य जनतेवर, आणि जनताच हा देश चालवत असती. फक्त एखादा मोरक्या असावा लागतो, तो मोरखा एखाद्या घराचा कुटुंब प्रमुख म्हणून काम करत असतो, परंतु घरातले कुटुंब प्रमुख जर एक असला आणि चार लोक त्याच्या पाठीमागून निघून गेले तर ते घर चालत नाही. हा इतिहास आहे. एखादा कुटुंब प्रमुख घराचा आहे परंतु तो मोरक्या म्हणून असतो, पण गावातले चार लोक म्हणजे घरातले चार लोक बाहेर निघून गेले तर ते घर पडतं. मला असं वाटतं एखादा नेता देशाचा म्हणून देश चालवत असेल, परंतु जनता ही त्याचं कुटुंब प्रमुख आहे. जनता जर सक्षम असेल तर हा देश सक्षम राहील असं मला वाटतं. एकात्मतेच्या माध्यमातून आपण सगळे एकजुटीनं राहूया आणि आपल्या गावाचा विकास करूया. आपल्या गावाचं हित म्हणजे आपली एकात्मता आहे. एकजुटीनं वागून आपल्या गावाचा विकास साधू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. मला या ठिकाणी या आपल्या चांदशाली प्रतिष्ठानच्या वतीनं बोलण्याची संधी दिली. एवढा सुंदर कार्यक्रम आपल्या पापामिया पटेल आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवारांनी केली, खूप आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला तुम्हाला एक आणखी एक महत्वाचा मुद्दा सांगायचा आहे. मी बारा वर्षाचा असताना मी लगातार पाच वर्ष रमजानचे उपवास धरलेले आहेत. इथं साक्षीदार जमीर शेख आहेत. मी पाच पाच दिवस उपवास धरायचो आणि जमीर शेख यांच्या घरी सोडायचो. म्हणजे आमची एवढी एकात्मता आम्हाला शाळेमधून शिकवली जाते. म्हणतात ना, प्रेम टिकवायचं असेल तर प्रेमासाठी त्याग करावा लागतो. त्याग करणारे माणसं म्हणजे मला वाटतं मुस्लिम समाज आहे आणि भविष्यात या देशासाठी त्याग करण्याचं काम मुस्लिम समाज करेल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.